अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पितृपंधरवडा सुरू झालेला आहे आणि पितृदोष असेल तर आपण श्राद्धविधी कसा करावा, कोणाचं जर श्राद्ध करायचं असेल ते कोणत्या पद्धतीने करायचं आहे. पितृपक्षात काही तिथी असतात, त्या विशेष सात ज्या तिथी आहेत त्यांना विशेष महत्त्व आहे, त्या कोणत्या आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आता आपण पितृपंधरवडा सुरू झालेला आहे आणि पितृपंधरवड्यामध्ये पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितृंच्या <clears throat> शांततेसाठी, आपल्याला जर पितृदोष असेल, पितृऋण असेल तर याच्यासाठी आपण श्राद्धविधी करतो, जेवू घालतो कोणाला त्यांच्या या रूपाने, त्याच्यानंतर आपण वेगवेगळ्या सेवा उपाय करत असतो. तर त्याचप्रमाणे आपल्याला हे आधी माहीत पाहिजे की आपल्याला पितृदोष आहे की नाही, तर त्याचे काहीतरी संकेत असतात, तर ते संकेत कोणते आहेत तर ते आपण पाहूयात. <clears throat> तर पितृपक्ष सुरू होण्यापूर्वी काही विशेष गोष्टी जर आपल्या घरामध्ये घडल्या तर त्याच्यावरून देखील आपण ओळखतो की आपल्याला पितृदोष आहे. आता पितृपक्षात आपल्या कुटुंबातील जे मृत झालेले लोक आहेत त्यांना आपण त्यांच्यासाठी जे श्राद्ध घालतो त्या त्या लोकांसाठी हे पितरांसाठी आपण हा समर्पित महिना आहे किंवा हे 15 दिवस असतात. पितृपक्षाला श्राद्ध असेही म्हणतात. पितरांची पूजा करणं हे पितृपक्षातील अतिशय शुभ मानलं जातं आणि पितृंसाठीचा हे 15 दिवस असतात, त्यांना खुश करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण पितृपंधरवड्यामध्ये आपल्या पितरांची सेवा करत असतो. असे मान्यता आहे की पितृपक्षामध्ये पितृ जे असतात आपले ते पृथ्वीवर येतात आणि <clears throat> तेव्हा आपण त्यांची जी सेवा करतो म्हणजे श्राद्ध करतो, तर्पण करतो, पिंडदान करतो, त्याच्यामुळे ते खुश होतात आणि आपल्या मागचे जे त्यांना आपल्याविषयीची वाटणारी म्हणजे घृणा असेल किंवा आपल्याकडून काही त्यांच्याविषयी कार्यात झालेल्या चुका असेल तर ते माफ करतात या काळामध्ये. म्हणून या काळामध्ये आपण तर्पण करणं, त्याच्यानंतर श्राद्ध करणं या गोष्टी खूप अतिशय पवित्र मानल्या जातात. तर आपल्याबरोबर जर काही वेळेस काही गोष्टी विशेष घडल्या तर आपल्यावर आपले पितृ रागवलेले आहे, आपल्याला पितृदोष आहे हे आपण समजू शकतो. तर पितृदोष अत्यंत घातक मानला जातो. याच्यामुळे आपल्या कुटुंबावरती खूप दुष्परिणाम होतात, आपल्या कुटुंबात अनेक पिढ्यांना याची हानी पोहोचते, कामात वारंवार अडथळे येतात, आपण किती मेहनत करू, प्रामाणिकपणे काम करू, मात्र अपयशच येतं, आपली प्रगती अजिबात होत नाही, कोणत्याही गोष्टींमध्ये आपल्याला जे यश मिळायला पाहिजे ते मिळत नाही. तर ही पितृदोषाचीच लक्षणं असतात. तर काही वेळेस कसं असतं, आकस्मिक बळी पडणं, म्हणजे काही वेळेस आजार पण येतं, काही वेळेस अपघात होतात, याच्यामुळे आपण सर्व पैसे गमावतो. तर हे देखील एक पितृ दोषाचंच कारण मानलं जातं. म्हणजे आपल्यावर जर पितृ आपले रुष्ट असतील, रागावलेले असतील, तर अशा गोष्टी आपल्याबरोबर घडत असतात. त्यासाठी पितरांची शांतीसाठी आपण दान करायचं आहे, श्राद्ध करायचं आहे, त्यांचे जे वेगवेगळे उपाय येतात ते करायचं आहे. घरामध्ये काही ना काही भांडणं होत राहतात, ही सामान्य गोष्ट असते, म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये होतात. मात्र पितृपक्षावर मध्ये पूर्वी किंवा या 15 दिवसांमध्ये किंवा पितृपक्षाच्या अगोदर पती पत्नी आणि कुटुंबाच्या सदस्यांमध्ये जो खूप वाद वाढला तर हे चांगलं मानलं जात नाही. याच्यामुळे पितृदोष आपल्या घराला आहे हे असं मानलं जातं. त्याचप्रमाणे अचानक आपल्या घरामध्ये पिंपळाचं झाड वाढणं, तुळस कोमेजून जाणं हे देखील अशुभ मानलं जातं. या घटनांमधून आपले पूर्वज आपल्यावर नाराज आहेत हे मानलं जातं. त्याचप्रमाणे याचा वाईट परिणाम काय होतो, तर धन, सुख, समृद्धी आणि आपल्या मुलांवर देखील याचा परिणाम होतो. कारण पितृ जर रुष्ट असतील तर आपल्या सर्व गोष्टी ह्या निष्फळ होतात, आपले प्रयत्न निष्फळ होतात, आपल्याला कोणत्याच गोष्टीमध्ये, कामामध्ये यश मिळत नाही. तर पितरांची शांती आणि पितृदोषातून मुक्ती जर हवी असेल तर पितृपक्षामध्ये आपण काय करायचं, तर ब्राह्मणांना अन्नदान करायचं आहे. अवश्य आपण श्राद्ध तिथीवरती म्हणजे जे पितर आपले वारले त्यांच्यानुसार जेवू खाऊ घालायचे गरिबांना, दान अवश्य करायचं आहे आणि तर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण वेगवेगळ्या गोष्टी करतो. तर काही तिथी असतात अशा की त्या तिथींना आपण वेगवेगळे उपाय करू शकतो आणि विशिष्ट या 7 तिथी कोणत्या आहेत, त्यांचं महत्त्व काय आहे ते आता आपण पाहूयात. पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि भाद्र पौर्णिमा जी झालेली आहे त्या दिवशी आपण अगस्त्य ऋषींना तर्पण अवश्य करायचं. या दिवसापासून पौर्णिमेपासून पितृपंधरवड्याला सुरुवात होते आणि पौर्णिमेच्या दिवशी अगस्त्य ऋषींना तर्पण करून जल अर्पण केले जाते आणि त्यानंतर अमावस्येपर्यंत पूर्वजांचे श्राद्ध आणि तर्पण करण्याची म्हणजे विधी आपण करतो. तर संपूर्ण वर्षात ज्या तिथीला कुटुंबातील सदस्यांचे आपले जे निधन होतं त्या तिथीनुसार आपण पूर्वजांचे हे जे श्राद्ध आहे ते करायचं आहे. तर पितृपक्षातील सर्वात महत्त्वाच्या तिथी कोणत्या आहे, तर भाद्रपद तृतीया ही एक महत्त्वाची तिथी आहे. त्याचनंतर <clears throat> जे सुरू झालेले वर्षी मृत झालेल्या व्यक्तींचे श्राद्ध त्या पक्षातील चतुर्थीला किंवा पंचमीला भरणी श्राद्ध केले जाते, त्याला भरणी श्राद्ध असे म्हणतात. हे भरणी श्राद्ध देखील अतिशय महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे आपण नवमीला अविधवा नवमी असे देखील म्हणतो. तर त्या अविधवा नवमी देखील म्हणजेच ही जी नवमी श्राद्ध आहे ते देखील अतिशय महत्त्वाचे आहे. त्याचनंतर आपण एकादशीला इंदिरा एकादशीचे व्रत करतो, ते देखील अतिशय महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे देखील आपल्या पूर्वजांना पुण्यदान मिळते. त्याचनंतर संन्यासी व्यक्तींचे जे श्राद्ध केले जाते ते द्वादशीला केले जातं, तर ते देखील एक महत्त्वाची तिथी आहे. त्याचनंतर चतुर्दशीला जे श्राद्ध करतात म्हणजे अपघात, विष, शस्त्र किंवा अन्य कोणत्या कारणाने नैसर्गिक मृत्यू होतो त्यांचे हे श्राद्ध चतुर्दशीच्या दिवशी केले जाते. त्याचनंतर अमावस्येला सर्व पितृ अमावस्या ज्या दिवशी असते त्या दिवशी आपल्याला माहीतच नाही की कोणाचे आपले जे पूर्वज आहेत त्यांचं निधन कधी झाले, कसे गेलेत किंवा ते घर सोडून गेलेले असेल, आपल्याला माहीतच नाही. तर या अमावस्येला आपण आपल्या अशा पूर्वजांचे श्राद्ध करू शकतो. तर हे असे ज्या 7 तिथी आहेत त्या विशेष महत्त्वाच्या आहेत. त्यातल्या देखील सर्वात महत्त्वाच्या 4 तिथी आहेत, तर त्या कोणत्या आहेत ते आपण पाहूयात. अगोदर आपण पाहिलं की 7 महत्त्वाच्या तिथी पितृपंधरवड्यातल्या पितृपक्षातल्या आहेत, तर त्यातल्या सर्वाधिक 4 महत्त्वाच्या तिथी कोणत्या आहेत? तर पहिली आहे अविधवा नवमी. माता आपल्या मुलांच्या कल्याणासाठी जसं पूर्ण आयुष्य अर्पण करते तर ती आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करते. आईच्या मृत्यूनंतर नवमी ही तिची आठवण ठेवण्यासाठी ही तिथी असते आणि या तिथीला आपल्या दिवंगत आईचे श्राद्ध केल्याने आईचा जो आशीर्वाद असतो तो आपल्याला प्राप्त होतो, आपल्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. पितृपक्षातील मातृनवमीच्या दिवशी सर्व महिलांचा आदर केला जातो, त्यामुळे महिलांचे श्राद्ध नवमीच्या म्हणजेच अविधवा नवमीच्या दिवशी केले जाते. जर आपली आई सवाष्ण गेलेली असेल तर या दिवशी अवश्य या दिवशी आपण तिचं श्राद्ध करायचं आहे. ब्राह्मण स्त्री किंवा कोणत्याही स्त्रीला आईच्या जी वयाची असेल तिला बोलवून आपल्या घरी जेवण घालायचं आहे, यथासांग त्यांचं दान द्यायचं आहे. आपल्याला जे शक्य होईल त्या वस्तू आपण अवश्य दान करायच्या आहेत आणि अशा प्रकारे अविधवा नवमीचं आपण श्राद्ध करू शकतो. दुसरी जे श्राद्ध आहे ते कोणतं, तर पितृपक्षात एकादशी श्राद्धाला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी इंदिरा एकादशी असते आणि तिचे देखील विशेष महत्त्व आहे. पितृपक्षातील ही एकादशी आपण व्रत केलं तर आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, समाधान मिळते. आणि या दिवशी जर आपण ब्राह्मणांना अन्नदान केलं तर आपण जे यमलोकात आपल्याला जावं लागत नाही. त्याचप्रमाणे पूर्वज म्हणजे पूर्वज जे असतात आपले, त्यांची काही अपूर्ण इच्छा असतात त्या पूर्ण होतात, त्यांना मुक्ती मिळते, मोक्ष प्राप्त होतो. तर पितृपक्षातील एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच पितरांचे देखील आपण स्मरण करायचं आहे, त्याच्यामुळे आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. त्यानंतर तिसरी जी श्राद्ध तिथी आहे ती आहे चतुर्दशीच्या श्राद्ध तिथी. तर पितृपक्षात चतुर्दशी श्राद्धाचे अत्यंत महत्त्व आहे. अकाली ज्यांचे मृत्यू झाले आहेत की ज्यांचं आपल्याला वेळ किंवा म्हणजे त्यांचा अपघात झाला आहे, त्यांनी आत्महत्या केली, अशा लोकांचे जेव्हा आपण श्राद्ध करायची जी तिथी असते ती चतुर्दशी श्राद्ध असते. काही लोकांचा लहान वयातच कोणत्या ना कोणत्या आजाराने, अपघाताने मृत्यू होतो किंवा खून, आत्महत्या, अपघात अशा गोष्टींमुळे जे मृत्यू होतो, तर यांची जी तिथी आहे श्राद्ध करण्याची ही आहे चतुर्दशी. त्यामुळे या दिवसाला देखील विशेष महत्त्व आहे. तर चौथी श्राद्ध तिथी आहे सर्वपित्री अमावस्या. तर सर्वपित्री अमावस्या आपल्याला माहिती आहे की आपल्याला ह्या 15 दिवसांमध्ये आपल्या पितरांचे जर श्राद्ध करायला जमले नाही तर आपण अवश्य सर्व पितरीला करू शकतो. आणि काही वेळेस असं असतं की आपले पूर्वज कधी वारले किंवा ते निघून गेलेले असतील, आपल्याला माहीतच नाही त्यांच्या मृत्यूची वेळ किंवा तारीख. तर अशा वेळी आपण जे विस्मृतीत गेलेले पितर आत्मे आहेत त्यांना तृप्त करण्यासाठी काही वेळेस आपला पितृदोष असतो, मात्र कोणत्या पित्राचा आपल्याला दोष लागलेला हे माहीत नसतं. तर अशा वेळेस आपण अवश्य सर्व पितरी अमावस्येला श्राद्ध करायचं आहे. किमान आपण आपल्याला यथाशक्ती ज्यांना जेवायला घरी बोलवता येईल त्यांना बोलवून अन्नदान करायचं आहे, त्यांचा आदर करायचा आहे. याला महालय श्राद्ध असे देखील म्हणतात. पितरांचे स्मरण करायचे आहे. संध्याकाळी दक्षिण दिशेला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. याच्यामुळे आपल्या जे पूर्वज असतात त्यांना म्हणजे मोक्ष प्राप्त होतो आणि आपल्यावर आशीर्वाद ते देतात आणि आपल्या कुटुंब मूल आपली म्हणजे सुखी होतात आणि आपल्या मुलांना आशीर्वाद देतात, आपल्या पुढच्या पिढ्या आपल्याला त्यांचे आशीर्वाद लाभतात आणि सर्व संकटे आपल्या घरावरची दूर होतात. तर हे श्राद्धविधी करायचा कसा ते पाहूयात. श्राद्धविधी आपण जेव्हा करतो, आपण पूर्वजांच्या आवडीचे पदार्थ त्याचनुसार आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, तांदळाची खीर, पुरी, चपाती, त्याच्यानंतर आपण जे उडीद वडे करतो, गोड वडे करतो, भजी करतो, या सर्व गोष्टी आपल्याला ज्या शक्य होतील त्या करायच्या. मात्र यातल्या आवश्यक म्हणजे तांदळाची खीर असते आणि उडीद वडे असतात, पोळी असते आणि एखादी भाजी असते. या गोष्टी जरी आपल्याला जमल्या तरी त्या करायच्या आहेत. याचे नदीला एक नैवेद्य असतो, त्याच्यानंतर आपण कावळ्यांसाठी एक नैवेद्य ठेवायचा आणि आपले जे पितृ असतात त्यांच्या फोटोला एक नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपण हे विधी करायचे आहेत. आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे विधी करू शकतो. रोज रात्री दक्षिणेला तोंड करून एक दिवा पितरांसाठी लावायचा आहे. त्याचनंतर आपण जेव्हा आपण जे पूर्वज असतात त्यांच्या फोटोला हा नैवेद्य दाखवतो, क्षमा मागायची आहे, काही चुक्या असतील तर माफ करा सांगायचं आहे आणि अशा प्रकारे आपण हा विधी करू शकतो. आणि आपण म्हणजे जे भरणी श्राद्ध आणि त्याचे विधी आपल्याला माहीतच आहेत की वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, त्याचप्रमाणे आपण जे सवाष्ण असतात म्हणजे लेडीजसाठी सवासणं, महिला जर वारलेली असेल आणि जे पुरुष असतील त्यांच्यासाठी आपण जेंट्स जेवू घालायचे आहेत. यथासांग त्यांना दान करायचं आहे, आपल्याला जे शक्य होईल ते जेवू घातल्यानंतर आपण त्यांना आपल्या यथाशक्ती जे जमेल ते दान करायचं आहे आणि अशा प्रकारे आपण आपल्या पितृंना खुश करू शकतो. तर अशा प्रकारे श्राद्धविधी, पितृदोष संकेत आणि 7 महत्त्वाच्या तिथींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितली. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.